तळकोकणात रूढी आणि परंपरांचं दर्शन नेहमीच घडत असतं. तळकोकणातील परंपरांचं दर्शन घडविणारा अजून एक उत्सव म्हणजे वार्षिक जत्रोत्सव. सिंधुदुर्गात भागवत एकादशीपासून पारंपरिक जत्रोत्सवाला अर्थात दहीकाल्याला प्रारंभ झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक गावातील ग्रामदैवतेच्या मंदिरात हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. तळकोकणातील पहिल्या जत्रोत्सवाचा मान कुडाळ तालुक्यातील आवळेगाव येथील नारायण मंदिराला मिळतो. भाविकांची अलोट गर्दी, आकर्षक विद्युत रोषणाई याचं मनमोहक दृश्य ड्रोनच्या माध्यमातून चित्रित केलंय रोहन कांडर यांनी आणि या जत्रोत्सवाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विराज गोसावी यांनी.
काय झालं रे?
दुष्काळ पडलो, बापू येतो. त्या वर्षाच्या वर्षा मोठ्या मोठा दुष्काळ पडलो.
पाना परत की का?
परत नाही नाही.
काय?
तो त्यावेळी मोठ्या आम्ही गर्भश्रीमंत.
हा.
त्याच्या बापाची टोपलीवर पोरा.
एकट्याची?
एकट्याची काय?
दुसऱ्याची की मांजराची?
नाही, नाही, माणसाची.
माणसाची.
बापाची काय झालं? आम्ही मोठ्या गर्भश्रीमंत असल्यामुळे सगळ्या पोरांना काय टोपलेच भाजले.
हा. हा.
आमच्या शाळेच्या वेळेला बोलवलो. हात मारल्या.
हा.
ए, संकासुरा लू.
रे म्हणजे रे?
हे म्हणजे रे गाड्यात.
आणि लू म्हणजे?
म्हणजे मोठे हो, बाहेर येऊन बघते तर काय?
हा. काय?
तो एक पोर लागले, किडे, टोपले, किडे कसे वळवळा. त्याच्या तोंडात बघले, माका दया येली.
हा.
तो घरात गेलो.
कोणावर? बायकोवर?
बायको लाथ मारते.
मग?